नमस्कार भावानो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मार्केटला सर्वात जास्त ट्रेंड करणारा फाउंड आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त तुम्ही काय करायचं, या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि जे काय आजच्या व्हिडिओचं जे काय पासवर्ड आहे ते तुम्हाला एका स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो या व्हिडिओमध्ये, त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि हो मित्रांनो, आपले जे की दोन दिवस व्हिडिओ आले नाही त्याचं कारण म्हणजे आपला टेलिग्राम ग्रुप गेलेला आहे, काही विषय नाही. आधीचा टेलिग्राममध्ये जितके पण आपले मेंबर होते तर सगळ्यांनी तिथून बाहेर निघा, त्या म्हणजे ग्रुपमधून, आपल्या टेलिग्राम चॅनलमधून, आणि नवीन मी केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपची, जे काही नवीन केलेलं आहे त्याची. आधीच्या ग्रुपमध्ये जितके पण होते ते सगळेच बाहेर निघा त्याच्यातून आणि याच्यात जॉईन व्हा. आणि पासवर्ड तुम्हाला मी तिथं सांगतच असतो, आधीचे मेंबर टेलिग्रामला होते ते त्याला तर माहीतच आहे. तर नवीन केलेलं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून फटाफट जाऊन जॉईन करून घ्या. आणि आणि कोणी या व्हिडिओला आणि कोणी तुम्ही लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या, कारण तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसा यूज करायचा आहे सगळं सांगेल मी या व्हिडिओमध्ये, त्यामुळे एका व्हिडिओला लाईक करून टाका. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे काही फेक फेक काही आम्हाला तुम्हाला सांगत नसते, एकदम काय आहे ते जेन्युइनमध्ये सांगत असतो मी. आणि राहिला विषय जरी अडचण काही येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, डायरेक्ट व्हॉट्सअपवरती एस एम एस करा आपल्याला, ते तर सगळं आपण जे काही सॉल्व्ह करून टाकू. तर चला लगेच आपण आजचा व्हिडिओ कसा आहे म्हणजे काय करायचं सगळं समजून घेऊया. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, युनिक कोड हे ॲप तुम्हाला लागेल, हे प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, येतो तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल तर बघू शकता, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं सिलेक्ट ऑलवरती इथं क्लिक करायचं आहे, ऑल नाही सिलेक्ट आहे तेवढं. तर या सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथून आपली गॅलरी ओपन होणार आहे. तर याच्यात मी एक तुम्हाला फाउंड दिला असेल ते फाउंड इथं अशा प्रकारे ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे इथं ॲड होणार आहे. तर हे फाउंड तुम्हाला एवढ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तुम्हाला सांगलेलं आहे. फक्त त्याला जिप फाईल आहे आणि ती जिप फाईल डाउनलोड करण्यासाठी लागणार आहे पासवर्ड, आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर आता याच्यात तुम्हाला काय नाव टाईप करायचं ते इथून बघू शकता, एकदम स्टायलिश स्टायलिश एकदम खतरनाक टॉप लेवलमध्ये मार्केटला चालला आहे पाहून, त्यामुळे सर्वांनी डाउनलोड करून घ्या. आणि आता याच्यात कसं काय करायचं तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे ते स्पेस द्यायचं आहे, थोडंसं असं स्पेस देऊन थोडंसं मोरी यायचं आहे. आता इथून तुम्हाला जे नाव टाईप करायचं ते अक्षर एक एक अक्षर तो आपल्याला जोडावं लागणार आहे. तर अशा प्रकारे मी दाखवतो समजा इथं की अशा प्रकारे मी नॉर्मल नाव टाकलेलं आहे, तर इथून तुम्ही स्टायलिश नाव इथं तुम्हाला खालती भेटतील. तर टाका आरामात हुडकून तुम्ही नाव टाकून घ्या. आणि कुठं जर असं भिडलं तर काय करायचं, इथून एक स्पेस द्यायचा, अशा प्रकारे एकदम खतरनाक लागून जाईल. त्यानंतर इथं कॉपीवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर आता इथं पिक्सेल ॲप लागणार आहे आपल्याला. आणि खूप जणांना अडचण येत आहे या पिक्सेल ॲपमध्ये की फाउंड ॲड करण्यात, तर त्याला सांगतो मी, माझ्या टेलिग्रामला पिक्सेल ॲप प्रो व्हर्जन दिलेलं आहे, तर त्यांनी तिथून आपलं जॉईन करून घ्या टेलिग्राम ग्रुप, त्यामुळे तुम्हाला मी सांगित होतो आधी. त्यातून तुम्ही हे पिक्सेल ॲप प्रो व्हर्जन तर दिलेले आहे. तुम्हाला याच्यात कोणती पी एल पी फाईल असो किंवा काही असो, काहीच अडचण येणार येत नाही या पिक्सेल ॲपमध्ये. तर सर्वांनी हे पिक्सेल ॲप डाउनलोड करून घ्या. आणि इथून जे काय इथं एक आपलं तुम्हाला एरो दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यात ऑलरेडी तुम्हाला जे काही टेक्स्ट भेटेल काही ते डिलीट मारून टाका आणि वरती प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करा. इथून टेक्स्ट आता आपली आलेली आहे, बघू शकता. तर आता हे टेक्स्ट आलेली आहे. आता या टेक्स्टला आपल्याला काय करायचं आहे, इथं यावरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. हे जे काय आधीचं नाव असेल ते कट मारून टाका. आता जे आपण नाव कॉपी केलेलं आहे ते नाव टाका. इथून काय करू, थोडंसं आपलं खाली आलेलं आहे अशा प्रकारे देऊन राईटवरती क्लिक करू. आता याला थोडंसं अशा प्रकारे झूम करून घेऊ शकता तुम्ही. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, पुढे जायचं आहे, इथं ए बी ऑप्शन दिसून जाईल किंवा इथं त्याच्या खालतीच तुम्हाला फाउंड नाव दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि या पिक्सल ॲपमध्ये बघू शकता तुम्हाला आधीचेच ऑलरेडीच काही फाउंड खूप सारे इथं भेटून जाणार आहेत, काही विषय नाही. इथून माय फाउंडवरती क्लिक करायचं आहे. इथून माय फाउंडवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथं फाउंड ॲड करायचे आहेत. तर आता काय करायचं आहे, इथं फाईलचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला आपले जे काही मी फाउंड दिला असेल ते फाउंड आपल्याला अशा प्रकारे एकदा क्लिक केल्यानंतर तरी ॲड होईल किंवा इथून ॲड सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर तरी पण ॲड होणार आहे. तर बघू शकता आपला इथं ॲड झालेला आहे. तर आता या फाउंडवरती अशा प्रकारे क्लिक करायचं, ओकेवरती क्लिक करायचं. बघू एकदा एकदम खतरनाक टॉप लेवलमध्ये आपला ॲडच झालेला आहे. तर याच्यात आता तुम्ही काहीसं एडिट करू शकता. इथून समजा मी तुम्हाला दाखवतो, इथून थोडंसं याला आपण अशा प्रकारे शॅडो वगैरे देऊ. तुम्ही याला काही पण याच्यात एडिट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे थोडंसं तुम्ही जे काही तुम्हाला एडिट करायचं असेल ते तुम्ही एडिट करून घेऊ शकता. तर समजा मी इथं हे काय करू, तीन ठेवून घेऊ आणि खालचं पण काय करू, तीन ठेवून घेऊ, एकदम खतरनाक असे दिसेल. तर आता एवढं काम केल्यानंतर इथून तुम्ही कलर वगैरे तुम्ही याला एकदम स्टायलिश स्टायलिशमध्ये देऊ शकता. आणि तुम्हाला हे पाहून कुठं बहुतेक तर यूट्यूबर तर आता सध्या आले नाहीत हे मार्केटमध्ये पाहून, तर सध्या ट्रेंड करायला त्यामुळे मी फाउंड दिला होता. काही विषय नाही, मग या व्हिडिओला लाईक करून वगैरे सबस्क्राईब करून टाका. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काय आहे ते विषय तुम्हाला आणि फाउंड पाहिजे असेल तर कमेंट वगैरे लगेच सांगून टाका आपल्याला, तर आपण व्हिडिओ आणत राहू. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम टॉप लेवल एडिटिंग तुम्ही शिका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.